भाऊ, सट्टा बाजाराचे भाव आले आणि काही सर्वे सुद्धा आले. बळवंत वानखडे यांच्या बाजूनं सर्व सर्व सांगतोय. काँग्रेसच्या बळवंत वानखडेंना 60 पैसे तर नवनीत राणांच्या उमेदवारीला 1 रुपये 30 पैसे भाव आहे. तुम्हाला काय वाटते, कोण विजय होणार?
भाव कोणाचे जरी असले तर निवडणूक आम्हीच मारली आहे. पूर्ण निवडणूक आम्ही जिंकली आहे. या निवडणुकीमध्ये आम्ही जे काही मुद्दे घेऊन लोकांच्या समोर गेलो, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी प्रचारात नव्हता, मजूर प्रचारात नव्हता आहे, कामगार नव्हता आहे. आपण पाहतो ही मुद्दे आम्हाला न्यायचे होते आणि ते व्यवस्थितपणे आम्हाला नेता आले. त्यांना निवडणूक आम्ही जिंकलेली आहोत. आता टेक्निकल काय निकाल लागते ते माहीत नाही. सट्ट्या बाजारात कोणाचे जरी भाव असले तर या सगळ्या ह्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आम्ही मात्र आमची जे काही खेळी, जे काही आम्ही जे काही मांडणी केली प्रचारामध्ये, त्या मुद्द्याबाबत आमची जे काही उद्देश होता का निवडणुकीमध्ये धर्मजातीच्या नंतरसुद्धा शेतकरी, मजूर आणि या कष्ट करणाऱ्यांचे मुद्दे निवडणुकीत चर्चेत आले पाहिजे, तो आम्ही प्रभावीपणे नेऊ शकलो, लोकांपर्यंत नेले, महाराष्ट्रापर्यंत नेला आणि त्याच्यात आम्ही जिंकलो आहे.
तुम्ही वारंवार म्हणत होते की मला बदला घ्यायचा, कारण का ज्या पद्धतीने गुवाहाटीचा आरोप केला होता, खोक्याचा आरोप केला होता, वारंवार राणा तुमच्याबद्दल वादग्रस्त बोलत होते.
4-5 गोष्टी आहे. फक्त एकट्या राणामुळेच आपण उभं राहिलो असं नाही आहे. एकतर आम्ही रंगपंचमीच्या वेळेस भिंत रंगवता रंगवता आपण एक स्लोगन केलं होतं, निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला, ते पण आम्हाला न्यायचं होतं. एकंदरीत अमरावती जिल्ह्यामध्ये आमची काय ताकद आहे, आम्ही कशा पद्धतीनं बाजी पलटू शकतो, ते अजूनही मतपेटीत आहे, बंद आहे. आणि आज जरी बाजारात ते भाव असेल पण निकाल मात्र आमच्या बाजूनं लागेल याची आम्हाला खात्री आहे. म्हणून हे बाजारभाव जे आहे सट्ट्यातले हे सगळे विचारून आहे, मतपेटीतले नाही आहे. मतपेटीतले भाव आमचे राहील, ते त्या 4 तारीख ही प्रहारची राहणार आहे आणि ते जिंकणार भाऊ आम्ही.
अडसूळ सुद्धा काल म्हणला की नवनीत राणांचा पराभव होणार.
आता हे तर तुम्हाला लहान पोराला जरी विचारलं पण ते पण सांगणार आहे का नवनीत राणा यावेळेस पडणार, राणाच पाळणार त्यांना, रवी राणाच पाळणार आहे, त्यांच्याच प्रवृत्तीमध्ये पडणार आहे. आणि हे काही सांगायची गरज नाही आहे. मला वाटते रवी राणानं किमान 2 वर्ष तोंड जरी चूप ठेवलं असतं तरी कदाचित रिझल्ट वेगळे राहिले असते.
नवनीत राणांचा पराभव होणार.
आता काय सांगावं लागतं ते.
उद्धव ठाकरे तुम्ही गुवाहाटीला सांगून गेले होते का त्यांना फोन केला?